आषाढची चाहूल लागताच सगळेजण लगेच आखाड तळायला घेतात. चला मग आज मी सुद्धा तुमच्यासाठी एकदम नवीन आणि गावाकडील पद्धतीची रेसिपी घेऊन आली आहे. ती म्हणजे बाजरीच्या आणि गुळाच्या कापण्या. एकदम खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत ही रेसिपी आहे, गावाकडील पद्धतीने बनवलेली. चला तर सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवून घेतली, त्यामध्ये साधारणतः 1.5 वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. जितका गूळ तितकंच पाणी घ्यायचं आहे. हे प्रमाण जितकं व्यवस्थित असेल तितकंच आपल्या कापण्या एकदम परफेक्ट बनतात. साधारणतः 1.5 वाटी गूळ आहे, छोट्या वाटीने मोजला तर 1.5 वाटी आणि ती मी थोडीशी मोठी खोलगट वाटी घेतली त्यामुळे तेही पाव वाटी आहे. आता साधारणतः जितका गूळ घेतला आहे तितकंच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हा गूळ फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा, याचा काही पाक बीक करायचा नाही, म्हणजेच तो 1 तार 2 तार असा पाक काही करायची गरज नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर हे पहा एकदम व्यवस्थित सगळे गुळाचे खडे यामध्ये विरघळलेले आहेत. थोडंसं थंड करायला बाजूला ठेवूया. एक मोठं ताट घेतलं आहे, त्यामध्ये चाळणी ठेवून घेतली, त्यामध्ये 1.5 वाटी इथे बाजरीचं पीठ घेत आहे. बरेच जण इथे गव्हाच्या पिठाच्या पण बनवतात, पण आज आपण गावाकडील पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे बाजरीचं पीठ वापरायचं आहे. आता यामध्ये 1.5 वाटी बाजरीचं पीठ वापरलं. बाजरीचं पीठ चाळायचं झालं की यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. बाजरीचं पीठ थोडंसं चिकट राहतं, त्यामुळे ते गव्हाचं टाकायचं आहे, जेणेकरून त्या कापण्या खाली लाटताना पोळपाटाला चिकटणार नाहीत. तर यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. बरेच जण यामध्ये तीळ पण टाकतात, पण इथे आज आपण गावाकडील पद्धतीने करणार आहोत, तर यामध्ये मी तीळ टाकले नाहीत. तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. आणि जो आपण गुळाचा पाक तयार करून घेतला होता ना, हा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान याचा मऊसूद असा आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे. बरेच जण यामध्ये तीळ, बडीशोप ज्यांना ज्यांना जे आवडतं ते ते टाकतात, पण इथे आपण तसं काही वापरलेलं नाही. आणि बरेच जण नुसता गव्हाच्या पिठाच्या देखील सुद्धा या कापण्या करतात, पण बाजरीच्या पिठाच्या खाण्यासाठी तितक्याच खूप छान आणि चविष्ट लागतात. त्यामुळे करता वेळेस तुम्ही नक्कीच बाजरीच्या पिठाच्या करून बघा. आता काय करायचं, याला भिजत ठेवायची काहीही गरज नाही. लगेच यातील छोटासा उंडा घेऊन याची आपण पातळसर चपाती लाटून घेणार आहोत. जर तुम्हाला थोड्याशा अशा जाडसर खायच्या असतील तर तुम्ही इथे थोडीशी मध्यम आकारामध्ये चपाती लाटू शकता, पण आमची ते अशा कडक लागतात खाण्यासाठी, अशा एकदम कुडूम कुडूम, त्यामुळे ते एकदम पातळ पातळ मी ह्या कापण्या करणार आहे. आता पूर्ण एक चपाती पातळ लाटून घेतलेली आणि बतईच्या साहाय्याने याला आपण अशा डायमंड शेपमध्ये कट करून घेणार आहोत. एक भाग मी तुम्हाला दाखवला, दुसरा भाग दाखवायच्या टायमाला माझ्या पिल्लूने थोडासा कॅमेरा हलवल्यामुळे हा भाग मी तुम्हाला दाखवू शकले नाही. तर हे पहा, पूर्ण इथे कापण्या मी करून घेतलेल्या, त्यातील थोड्याशा कापण्या मी अगोदर केल्यात आणि लगेच तळायला घेणार आहे, कारण कापण्या बनवून ठेवून त्या थोड्याशा हडकल्यानंतर तेलामध्ये लवकर तळत नाहीत, त्यामुळे जसं करता येईल तसं तसं लगेच तळून घ्या.
आणि तेलामध्ये एकदा टाकताच मस्तपैकी अशा टम फुगून वर येतात, तुम्ही पाहू शकता. एकदम कमी गॅसवर आपल्याला ही प्रोसेस करायची. हे तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे एकदम अशा मस्त कमी गॅसवर तळल्यामुळे आतूनसुद्धा व्यवस्थित तळल्या जातात. आणि हे पहा, तळल्यानंतर लगेच तेलातून बाजूला काढून घ्यायच्यात. खूप छान मस्त पद्धत आहे. तुम्ही पण या आषाढामध्ये ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. गव्हाच्या पिठाच्या बनवण्याऐवजी बाजरीच्या नक्कीच बनवून बघा, खूप छान लागतात. आणि मी थोड्याशा कडक बनवलेल्या आहेत, कारण कडक खाण्यासाठी आणखीनच छान लागतात. त्याचबरोबर या शिळ्या झाल्यानंतर याची चव आणखीनच जबरदस्त येते. पहा किती मस्त ही कापण्या बनवून तयार आहेत. कशा वाटल्या नक्की सांगा. आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब.